लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 22 मेच्या जबरदस्त भागामध्ये आता इकडे जोगळेकर कन्स्ट्रक्शन कडून, जोगळेकर कंपनीकडून खूप मोठी ऑफर येणार असते कलाला. कलाच्या 1 ग्रॅमच्या ज्वेलरीला करोडोची डिमांड आलेली आहे आणि कलाला जबरदस्त फायदा होणार आहे. बरं, याच्यातच कला आता अजून एक मोठं सत्य उलगडणार आहे, ते म्हणजे सत्य राहुलचं. राहुलने या सगळ्यामध्ये आता चांदेकरांचे डिझाईन हॅक करण्याचा जो प्रयत्न केलाय तो प्रयत्न कला कसा हाणून पाडणार आहे आणि मुळातच कलाचे डिझाईन कम्प्युटरवरचे हॅक केले असले तरी कलाचे हाताचे डिझाईन म्हणजे हार्ड कॉपी असल्यामुळे कोणत्याही प्रकारचा काहीही प्रॉब्लेम होणार नाही आणि चांदेकरांचं करोडोचं डील कला कसं पूर्ण करणार आणि पुन्हा एकदा पूर्ण आता या ज्वेलर वर्ल्डमध्ये आपलं स्थान भक्कम करत कला काय करणार पाहूया. 22 मेच्या भागामध्ये अद्वैतने केबिनमध्ये तिला आता लॉक करून ठेवलेलं असतं आणि त्यामुळे अद्वैत खूप खुश असतो. काहीही झालं तरीही केबिनच्या बाहेर जाऊ शकणारच नाहीये. कर काय करायचं ते कर, खरे पुन्हा एकदा मी जिंकलेलो आहे असं म्हणत आता इकडे ज्या वेळेला कला आता दार उघडून बाहेर जाण्याचा प्रयत्न करत असते तेव्हा केबिनचं दार लॉक असतं आणि त्यामुळे ती अधिकच चिडते आणि चांदेकर काय आहे असं अद्वैतला म्हणायला लागते. तोपर्यंत इकडे आता राहुल आलेला असतो आणि तो आता श्रीनाथ ज्वेलरच्या एका मोठ्या माणसाला म्हणजे श्रीनाथ ज्वेलरचा जो मालक असतो त्या मालकाला भेटण्यासाठी त्याने आता खूप मोठा प्लॅन रचलेला असतो. हे सगळं चालू असताना श्रीनाथ ज्वेलरचे मालक राहुलला भेटायला येतात. ज्या वेळेला श्रीनाथ ज्वेलरचे मालक राहुलला भेटायला येतात त्यावेळेला ते आता म्हणतात, राहुल सर, आपली मागची डील तर कॅन्सल झाली, पण ही तरी डील आता आपली होणार आहे ना? असं म्हटल्यावरती राहुल म्हणतो, हे बघा, मागची डील एका विशिष्ट कारणामुळे कॅन्सल झाली, पण यावेळेला काहीही झालं तरी सुद्धा आपली डील ही होणारच आहे. यावरती मग आता इकडे लगेचच तो सांगायला लागतो की कसं आहे ना, तुम्ही म्हणताय डील होणार, पण यावरती राहुल सांगायला लागतो, नाही नाही, तुम्ही यावेळेला काळजी करू नका. मागच्या वेळेला मला माहिती आहे की माझ्याकडून काही ऑर्डर्स कंप्लीट नाही झाल्या किंवा तुम्हाला मी जरी डिझाईन दिल्या तरी चांदेकरांनी नवीन डिझाईन तिकडे सबमिट केल्यामुळे खूप मोठा प्रॉब्लेम झाला, पण आत्ता असा प्रॉब्लेम होणार नाहीये याची मी गॅरंटी देतो. असं म्हटल्यावरती श्रीनाथ ज्वेलर म्हणतात, ठीक आहे, तुम्ही जे म्हणताय ते ठीक आहे, पण तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मला आता काही गोष्टींची चिंता वाटते. असं म्हणत दोघं जण ज्या वेळेला चर्चा करत असतात त्यावेळेला इकडे आता कला सांगत असते, हे बघ, ते लॉक झालेलं आहे केबिन, तू मुद्दाम हे सगळं केबिन लॉक केलेलं आहेस ना? यावरती अद्वैत म्हणतो, तुला काय वेड लागलाय का की मी मुद्दाम का केबिन लॉक करेन? मला कळतंय ना मी का हे सगळं करेन? असं म्हटल्यावरती मग आता कला सांगते, नाही नाही, तूच केलंस. अद्वैत म्हणतो, असं काय करतेस, मी तर इकडे आतमध्ये होतो ना, मग जर का मी आतमध्ये होतो तर बाहेरून केबिन कसं लॉक करेन? यावरती कला म्हणते, मला ते काही माहित नाहीये, तू एक काम कर, तू डेस्कवरती फोन कर आणि आता आपल्या पिऊनला हे केबिन उघडायला सांग. यावरती अद्वैत म्हणतो, हे बघ, मी केला डेस्कवरती फोन, पण फोन करून सुद्धा तो जर का डेस्कवरती नाहीये तर तो कसं काय लॉक खोलेल? यावरती कला म्हणते, तू कुणाला तरी कॉल कर, कुणाला तरी कॉल करून तू आता बोलवून घे की.
पण हे तुझं काय चाललंय, तू कुणालाही बोलवत का नाहीयेस? अद्वैत म्हणतो, तुला काय वाटतं मी प्रयत्न केले नाहीत का? मी या सगळ्यामध्ये प्रयत्न केलेले आहेत. असं म्हटल्यावरती मग आता सांगायला लागतोय लगेचच कला, तू कसले प्रयत्न करतोयस, मला तर वाटतंय तूच हे सगळं केलंयस. असं म्हणत कला आता आरडाओरडा करायला लागते. आरडाओरडा करत आता कला या सगळ्यामध्ये इकडे लगेचच दार उघडायला माणसांना बोलवते. दार उघडा, दार उघडा असं म्हणत ती आरडाओरडा करते. अद्वैत म्हणतो, हे बघ मला काय वाटतं माहितीये का, तू या केबिनमध्ये बसलीस ना माझ्यासोबत तर आपण चर्चा करूया आणि चर्चा करून या सगळ्यामध्ये आता आपण काहीतरी मार्ग काढू शकतो. हे बघ, तू इथे आपण मिळून डिझाईन करतोय की नाही, मग तू इथे बस, मी तुला काही सांगतो, तू मला काही गोष्टी सांग आणि या सगळ्यामध्ये आपण चर्चा करून करूया की सगळं. असं म्हटल्यावर ती कला सांगते, हे बघ मला काही चर्चा वगैरे करायची नाहीये, मी आत्ताच्या आत्ता इथून जाणार आहे आणि मी ताबडतोब माझ्या डेस्कवरती बसूनच काम करणार. तू मुद्दाम हे सगळं केलंयस हे मला समजलेलं आहे. अद्वैत म्हणतो, तुला काय वेड लागले का? अगं बस इथे बस, खरे मला तुझ्याशी निवांतपणे बोलायचं आहे. पण कला काही ऐकायला तयार नसते, ती खूपच रागावलेली असते. इकडे तोपर्यंत मग आता श्रीनाथ ज्वेलर्सचे मालक सांगायला लागतात, हे बघा कसं आहे ना, तुम्ही तुमच्या फॅमिलीच्या विरोधात जाऊन माझी मदत करताय, पण मला काही गोष्टी कळत नाहीये की तुम्ही तुमच्या फॅमिलीच्या विरोधात जाऊन गोष्टी केल्यात आणि अचानकपणे मला धोका दिलात तर म्हणजे कसं आहे, फॅमिली आणि फ्रेंड्स यापेक्षा फॅमिली जास्त महत्वाची असते ना. यावरती राहुल म्हणतो, तुमच्यासाठी असेल पण माझ्यासाठी फॅमिलीपेक्षा फ्रेंड जास्त महत्वाचे आहेत. म्हणजे मुळातच ज्या फ्रेंडमुळे मला राहुल, मी जरी चांदेकर असलो तरी माझं चांदेकर म्हणून अस्तित्व नाहीच आहे, त्यामुळे राहुल या नावाला जे वजन आलं ना ते जर का तुमच्यामुळे आलेलं असेल तर मी तुम्हाला धोका का देईन? मी तुम्हाला कोणत्याही बाबतीत धोका कधीही देणार नाहीये. मला फक्त इतकंच सांगायचं आहे की तुम्ही मला धोका दिलात तर मात्र तुम्ही खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये येऊ शकाल, कारण काहीही झालं ना तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये चांदेकर नसलो तरी चांदेकरांचा बॅकअप हा मलाच असणार आहे. चांदेकर तुम्हाला कधीच बॅकअप देणार नाहीत, ते मला सपोर्ट करतील. त्यामुळे मी तुमची मदत केल्यावरती जर का तुम्ही मला धोका देण्याचा प्रयत्न जरी केलात ना तरी तुम्ही तोंडावरती आपटाल. असं म्हणत राहुल त्याला धमकी देत असतो, त्याच्या धमकीचं प्रतिउत्तर देत असतो. यावरती श्रीनाथ ज्वेलर्सचे मालक म्हणतात, हे बघा आपण जर दोघं जण एकमेकांचे मित्र असू ना तर मित्रामध्ये मैत्रीमध्ये धोका आणि हे असं कशाला विचार करायचंय? ठीक आहे, आपण एकमेकांवरती ट्रस्ट ठेवूया आणि एकमेकांवरती ट्रस्ट ठेवून आपलं काम करूया. तुम्ही माझं काम करा, त्याच्या बदल्यात तुमची काय डिमांड आहे ती डिमांड मी मान्य करायला तयार आहे. असं म्हणत मग मात्र या सगळ्यामध्ये आता दोघांची डिमांड ठरते. दोघं जण बरोबर या सगळ्यामध्ये आता डिमांड ठेवतात आणि त्यामध्ये श्रीनाथ ज्वेलर्स पहिली डिमांड ठेवतात. श्रीनाथ ज्वेलर्स सांगायला लागतात, मुळातच आजच्या घडीला मार्केटमध्ये चांदेकरांचं खूप मोठं ॲसेट काय आहे माहिती आहे का? यावरती मग आता इकडे राहुल म्हणतो, म्हणजे काय म्हणायचंय तुम्हाला सर? त्यावरती आता इकडे श्रीनाथ ज्वेलर्सचे मालक सांगतात, चांदेकरांचं आत्ताच्या घडीला मार्केटमधलं सगळ्यात मोठं ॲसेट आहे त्यांची डिझायनर.
कारण युनिक डिझाईनसाठी चांदेकर सध्या फेमस झालेले आहेत. म्हणजे तुमची जी डिझायनर आहे ना कला खरे, ही इतकं सुंदर डिझाईन काढते ना की ती ज्या ज्वेलर्सकडे असेल ना तो ज्वेलर्स टॉपला असणार, ही गोष्ट नक्की. मग यासाठी आपण एक डील करूया. राहुल म्हणतो बोला ना, कसली डील करायची? यावरती श्रीनाथ ज्वेलर्सचे मालक सांगतात, हे बघा, म्हणजे तुम्ही काय करायचं माहितीये का, जे डिझाईन ती डिझायनर काढते ना ते सगळे डिझाईन आहेत ना ते जर का आपल्याला मिळाले तर आपण टॉपला येऊ शकतो. तुम्ही आमचं हे काम करा, आम्ही तुम्हाला या सगळ्यामध्ये जो काही मोबदला असेल ना तो सगळा मोबदला देऊ. असं म्हटल्यावरती राहुल म्हणतो डन. म्हणजे कला खरे यांचे डिझाईन मी तुम्हाला द्यायचे आणि ते चांदेकरांना मिळू द्यायचे नाहीत, या कारणासाठी जर का आपली डील होणार असेल तर ती डील मला मान्य आहे. असं म्हणत आता इकडे दोघांचं ठरतं की कलाचे डिझाईन त्याने चोरायचे आणि कलाचे डिझाईन चोरून काहीही झालं तरी सुद्धा ते डिझाईन आता श्रीनाथ ज्वेलर्स यांना आणून द्यायचे. फायनली या गोष्टी ठरतात आणि या गोष्टी ठरल्यावरती दोघांचं डील कलाच्या डिझाईनवर फायनल होतं. मग हे सगळं चालू असताना इकडे आता कला मोठ्या मोठ्यांनी ओरडत बाहेर असलेल्या पिऊनला म्हणा किंवा बाहेर असलेल्या लोकांना म्हणा, ती आता ओरडून ओरडून सांगत असते की मला इथून बाहेर काढा, मला इथून बाहेर काढा. आणि आता कुणीच तिचं म्हणणं काही ऐकतच नसतं. प्रत्येक जण आता आपापल्या कामामध्ये बिझी असतो असं दाखवतो, कारण अद्वैतने सगळ्यांना ऑलरेडी सांगितलेलं असतं की काहीही झालं तरी सुद्धा कोणीही केबिनचं दार उघडायचं नाही. आणि त्यामुळे मग आता कला इतका आवाज देत असते तरी सुद्धा बाहेर असलेले एम्प्लॉई कलाकडे साधं लक्ष सुद्धा द्यायला मागत नाहीत. आणि आता कला विचार करते काय आहे हे, म्हणजे आता मी इतका मोठ्या मोठ्याने आवाज देत आहे पण कुणीही माझा आवाज का ऐकत नाहीये. आणि ती सांगते सुनील सुनील, अरे ए सुनील, पण सुनील पण ऐकत नाही ना, पिऊन ऐकत ना कोणती क्लर ऐकत ना काही ऐकत. तोपर्यंत इकडे आता हे डील फायनल होतं आणि आता श्रीनाथ ज्वेलर्सचे मालक सांगायला लागतात ठीक आहे, मग आजपासून ते सगळे डिझाईन जर आमचे झाले तर त्यानंतर तुम्हाला जो काही सपोर्ट हवा असेल तो सपोर्ट आमच्याकडून मिळणार. असं म्हणत दोघं जण आता इकडे हायफाय करतात आणि डील फायनल करतात. कला म्हणते मी इतक्या लोकांना आवाज देते, कुणालाच का काही ऐकू येत नाहीये. यावरती अद्वैत म्हणतो कसं ऐकू येईल, या आपल्या ज्या ग्लासेस आहेत ना या साऊंड प्रूफ आहेत आणि त्यामुळे कोणालाही आवाज काही ऐकू येणार नाहीये, सगळं कसं अगदी शांततेत असतं. यावरती कला म्हणते अच्छा साऊंड प्रूफ आहेत ना पण बुलेट प्रूफ नाही आहेत ना. असं म्हटल्यावरती आता इकडे अद्वैतला जरा धक्का बसतो, काय बडबडते ही, बुलेट प्रूफ आणि बुलेट प्रूफ कशासाठी पाहिजेत. यावरती कला म्हणते तू गप्प बसलास ना त्याच्यावरूनच मला समजलंय की या काचा बुलेट प्रूफ नाही आहेत, मग आता बघ मी काय करते. असं म्हणत कला आता तिकडे असलेला फ्लॉवर पॉट म्हणू नका, तिकडे असलेल्या मोठ्या मोठ्या गोष्टी म्हणू नका, या घेऊन कला आता फोडण्याचा प्रयत्न करायला लागते. आणि कला या सगळ्यामध्ये आता तोडफोड ज्या वेळेला करायला लागते आणि त्याच वेळेला आता इकडे अद्वैत तिला थांबवतो, थांब थांब, खरे काय करतेस, खरे काय करतेस, अगं ही खूप महागाची काच आहे, वेड्यासारखी तोडफोड तोडफोड करत बसू नको, असं म्हणत तो आता तिला थांबवतो. कला म्हणते मग तू या सगळ्यामध्ये सांगणार आहेस का कुणाला तरी दार उघडायला?
की मी आत्ताच्या आत्ता हे सगळं फोडून टाकू? असं म्हणत चिडलेली कला आता तोडफोड करायला येते. आणि हे सगळं चालू असताना अद्वैतला खूप मोठ्या आता डीलरचा फोन येतो, जोगळेकरांचा फोन येतो आणि अद्वैत म्हणतो हा जोगळेकर बोला. आणि हे करत असताना अद्वैत आता इकडे कलाच्या हातामध्ये असलेलं ते स्टूल ज्याने ती काच फोडायला निघालेली आहे ते स्टूल एका हातात धरतो, एका हातात मोबाईल धरतो आणि फोनवरती बोलायला लागतो. ज्या वेळेला आता तो फोनवरती बोलत असतो तो म्हणतो हा बोला, सांगा काय जोगळेकर. जोगळेकर म्हणतात तुमची 1 ग्रॅमच्या डिझाईनने मार्केटमध्ये खूप तहेलका माजवलेला आहे. यावरती अद्वैत म्हणतो हो हो, ते 1 ग्रॅमचे डिझाईन म्हणजे जबरदस्तच डिझाईन आहेत, आमच्या डिझायनरनी ते बनवलेत ना. इकडे कला आता स्टूल ओढत असते त्यावेळेला अद्वैत म्हणतो थांब ना, तुझंच कौतुक चाललंय ना, अगं थांब ना. त्यावरती कला आता काही ऐकत नसते आणि ती स्टूलने पुन्हा फोडायला निघते. अद्वैत फोनवरती बोलता बोलता तिला पुन्हा थांबवतो आणि तो म्हणतो हा जोगळेकर बोला, काय त्या 1 ग्रॅमच्या डिझाईनचं काय म्हणायचंय तुम्हाला? असं म्हटल्यावरती मग आता इकडे जोगळेकर सांगायला लागतात काही नाही, म्हणजे खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये आता या 1 ग्रॅमच्या डिझाईन म्हणजे तुमच्या आता खूपच मोठ्या धमाल डिझाईन आहेत, म्हणजे काहीही झालं ना तरी सुद्धा या डिझाईन सोबत आता इकडे मार्केटमध्ये पुन्हा उतरायचं ठरवलंय. अद्वैत म्हणतो ठीक आहे ना, ही तर गोष्ट खूपच चांगली आहे, आता आपण या डिझाईन मार्केटमध्ये पुन्हा घेऊन उतरूया, तुम्ही जसं म्हणाल तसं. यावरती ठीक आहे, आपण 1 ग्रॅमच्या डिझाईनमध्ये डील करून हे आता पुन्हा मार्केटमध्ये आणायचं असं आता फायनल ठरतं. आता ही करोडोची डील असते जी डील कलाच्या डिझाईनमुळे होणार असते. मुळातच 1 ग्रॅमच्या डिझाईन या कलाने ऑलरेडी बनवलेल्या असतात आणि त्या डिझाईन कम्प्युटरवरती फीड असतात, कारण ऑलरेडी 1 ग्रॅमचे डिझाईन बनवून ते मार्केटमध्ये येऊन बरेच दिवस होऊन त्या खूप विकल्या गेलेल्या असतात. मग तेच पुन्हा लॉन्च करायचं असं आता अद्वैतला जोगळेकर सांगतात आणि अद्वैत या सगळ्यामध्ये तयार होतो. हे सगळं चालू असताना आता एक खूप मोठी डील आपल्याला मिळाली म्हणून अद्वैत खुश असतो. तर या सगळ्यामध्ये आता कला मात्र त्याला सांगत असते ही डील फायनल व्हायच्या आधी मला आत्ताच्या आत्ता इथून बाहेर काढ, नाही तर, असं म्हणत कला या सगळ्यामध्ये आता त्याला बाहेर काढायला सांगत असते. इकडे तोपर्यंत दोघांची भांडणावरती भांडणं, भांडणावरती भांडणं चालूच असतात आणि आता कला मात्र चिडलेलीच असते. मला का इकडे कोंडून ठेवलंय, काढतोयस बाहेर की नाही काढत आहेस, असं म्हणत तिची चिडचिड चालू असते. तर इकडे आता अद्वैतची डील फायनल होत असते. हे सगळं होत असताना मग मात्र इकडे आता अद्वैत तिला सांगतो ऐक ऐक, आपल्याला खूप मोठी डील मिळाली, तुझंच कौतुक करत होतो मी, ही डील आहे ना, ही डील आपल्याला जोगळेकरांच्या इथून मिळाली, तुझ्या 1 ग्रॅमच्या ज्वेलरीला खूप डिमांड आलेला आहे मार्केटमध्ये आणि त्यामुळे आपल्याला हे पुन्हा रिस्टॉक करायचं आहे आणि त्याच्यावरती काम करायला पाहिजे. कला म्हणते जर का या ह्याच्यावरती मी काम करायला तुला हवं असेल तर आत्ताच्या आत्ता मला इकडून बाहेर काढतोयस की मी ताबडतोब जाऊ? यावरती मग आता अद्वैत म्हणतो नको, तू काही तोडफोड करून आता बाहेर जाऊ नकोस, मी ताबडतोब या सगळ्यामध्ये कोणाला तरी बोलवतो. असं म्हटल्यावरती आता इकडे अद्वैत तरी पण थांबलेला बघून कला पुन्हा तो स्टूल उचलते. स्टूल उचलून अद्वैतला या सगळ्यामध्ये आता पुन्हा एकदा अडकवण्याचा प्रयत्न करते. पण त्याच वेळेला मग मात्र अद्वैत आता लगेचच एक पिऊनला कॉल करतो. पिऊनला कॉल करून ताबडतोब हे आता उघडायला ये असं सांगतो. आणि कला विचार करते, अरे म्हणजे मगापासून याचा फोन लागत नव्हता, मगापासून मी इतक्या लोकांना बोलवते तर या सगळ्यामध्ये कुणीही येत नव्हतं आणि अचानकपणे आत्ता कसं काय आलं असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कला थोडीशी गडबडते आणि गडबडलेली कला म्हणते, अच्छा म्हणजे हे काय होतं, तूच बाहेरून बंद केलं होतंस का? आणि तितक्यात भरीस भर म्हणून पिऊन येतो आणि सर झालं का तुमचं काम, उघडं ठेवू का आता मी दार, असं म्हटल्यावरती तो आता इकडे कला अधिकच चिडते, म्हणजे तू हे सगळं केलं होतंस का, तू मला अडकवण्यासाठी हे सगळं केलं होतंस का? आणि मग मात्र आता कला चांगली चिडते आणि तावा तावात बाहेर येते आणि या सगळ्यामध्ये लगेचच ती आता काम करायला लागते. तोपर्यंत मग आता राहुल इकडे असतो आणि राहुल आता कलाच्या म्हणजे अद्वैतच्या रूममध्ये येतो आणि आता तो विचार करतो काय करू काय करू, म्हणजे आता ह्या जर का कलाच्या डिझाईन त्यांना द्यायच्या असतील तर त्यांना द्यायच्या आधी मला या लॅपटॉपमधून त्या करप्ट करायला पाहिजेत किंवा या सगळ्यामध्ये आता या सगळ्या डिझाईन मला आता पूर्णपणे घालवून टाकायला पाहिजेत असं म्हणत मग मात्र तो आता तो अद्वैतचा लॅपटॉपचा ॲक्सेस त्याला ऑलरेडी केलेला असतो आणि घेतलेला असतो, तो लॅपटॉप उघडतो आणि तो लॅपटॉप उघडून त्याच्यामध्ये कलाचे जे काही 1 ग्रॅमच्या ज्वेलरीचा डेटा असतो किंवा बाकीच्या डिझाईनची जी काही फाईल असते ती सगळी डिलीट करून टाकतो. तोपर्यंत ती इकडे फाईल डिलीट होते, इकडे अद्वैत आपला लॅपटॉप उघडतो आणि कलाच्या डिझाईन लॅपटॉपमध्ये शोधायला लागतो, त्याला ते फोल्डर कुठेच भेटत नाही. तो कलाला कॉल करतो, खरे खरे जरा केबिनमध्ये येशील. पण मुळातच हा जो प्रसंग घडलेला असतो त्यामुळे कला ऑलरेडी डिस्टर्ब असते, चिडलेली असते आणि मी आता कुठेही येणार नाहीये, तू मला कितीही मिन्नत हे केलंस तरी सुद्धा मी येणार नाही असं म्हणत चिडून कला फोन ठेवते. यावरती अद्वैत म्हणतो, वेड लागले का तुला, अगं मी काय सांगतोय ते ऐक तरी, तू या सगळ्यामध्ये आता स्वतःच म्हणणं खरं करत बसणार आहेस का, आत तरी ये. पण कला म्हणते मी आत येणार नाही असं म्हणत दोघांची भांडणं चालू असताना इकडे आता अद्वैत चिडतो आणि आपल्या स्टाफला आतमध्ये बोलवतो. स्टाफ आतमध्ये आल्यावरती अद्वैत सांगायला लागतो, काय झालं, मी इथे फोल्डर ठेवले होते, ते फोल्डर कुठे आहेत? यावरती ते म्हणतात सर आम्हाला नाही माहिती. यावरती अद्वैत आता आपल्या ऑपरेटिंग सिस्टीमला कॉल करतो आणि हॅलो काय झालंय, म्हणजे इथले फोल्डर कुठे गेलेत? यावरती ऑपरेटिंग सिस्टीम सांगायला लागते, सर काही दिवसापूर्वीच आपण सॉफ्टवेअर अपडेट केला होता त्याच्यामुळे हे घडलं असेल का? पण अद्वैत सांगायला लागतो, मुळातच या सगळ्यामध्ये त्याच्यामुळे हे घडायलाच नको आहे ना. मग स्टाफमधले काही माणसं येतात आणि सर हो आपल्या बऱ्याचशा फाईल करप्ट झालेल्या आहेत. अद्वैत म्हणतो मी सॉफ्टवेअर अपडेट केला त्याच्यामुळे हे घडलंय का? यावरती मग ते म्हणतात काही कळत नाहीये आणि तुम्ही एक काम करा ना, म्हणजे कला मॅडमशी बोलून घ्या ना. कला मॅडम ना या सगळ्यामध्ये आता विचारा तुम्ही की नक्की काय घडलंय ते, कारण त्यांच्याकडे डिझाईनची हार्ड कॉपी असूच शकते ना, त्या स्वतः हाताने डिझाईन करतात, त्यामुळे त्यांच्याकडे हार्ड कॉपी असेलच. तुम्ही त्यांना किंवा डिझाईन लक्षात तरी असतील त्या पुन्हा काढू शकतात. तोपर्यंत कला येते. अद्वैत म्हणतो ऐकलंस ना, तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय तर तुला उगाचच प्रॉब्लेम आहे, काय करता येईल याच्यामध्ये आपल्याला. आता मात्र कला या सगळ्यामध्ये करोडोची डील चांदेकरांची कॅन्सल न होऊ देता काहीतरी करण्याचा आता उपाय शोधत असते आणि ती विचार करते काय करता येईल आणि मुळातच हे डिझाईन करप्ट कसे झाले असतील. त्यावरती अद्वैत म्हणतो आता आपल्याला एक टीम बनून काम करायला लागणार आहे. तू चांदेकरांची डिझायनर आहेस, मी चांदेकर कंपनीचा हेड आहे, आपण एकत्रितपणे टीम बनून काम केलं तर ही करोडोची जी काही डील आहे ना ही आपण फायनल करू शकतो. मग कला आता सांगते, चांदेकर हीच गोष्ट मी तुला काही दिवसापूर्वी बोलत होते ना रे की आपण एक टीम आहोत, आपण एक टीम आहोत, आपण एक टीम सारखं राहूया, पण त्यावेळेला तुला भिन्नता दाखवायची होतं ना आपल्यामधल्या. मग आता तुझं म्हणणं मी का ऐकू? तुला जेव्हा टीम वाटेल तेव्हा टीम आणि तुला जेव्हा नाही वाटणार तेव्हा नाही का? मला हे चालणार नाही. असं म्हणत कलाने मागचा रेफरन्स देत अद्वैतची चांगलीच आता उडवलेली असते आणि किती चुकीचं आपण कलासोबत वागत होतो याच्या आधी याची तिने सडेतोड जाणीव करून देत आता स्वतःचा स्वाभिमान जपलेला असतो.